साहेब नमस्कार.
हा ना.
हां,
देवराम लांडे, तुमच्या वाढदिवसानिमित्त, तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी एका आदिवासी युवकाचा अंत झालेला आहे, काय तुम्ही सांगाल?
नाही, आता ते अपघात झाला, ते ब्रेक फेल झाला. ब्रेक फेल झाल्यानंतर अशी दुर्घटना व्हायला नव्हती पाहिजे. तो माझाच कार्यकर्ता होता, परंतु वाईट घटना झाली. तशी माझी दोन मुलं, तर तो माझा तिसरा मुलगा आहे आणि अत्यंत वाईट घटना झालेली आहे. परंतु ते कुठल्या प्रकारचं असं ब्रेक फेल झाल्यानंतर त्यांना ते हे झालं, त्याच्यामुळे तो बसलाही नाही.
तुम्ही फरार झाला होता, फरार झाला होता.
हां, नाही नाही, मी मी स्वतःहून आलतो पोलीस स्टेशन, तसं काय नाही. हे उगाच राजकारण करतात बाकीचे लोक. खरं काय नाही, मी स्वतः पोलीस स्टेशनला आलो आणि स्वतः खबर द्यायला आलो मी.
ते आदिवासी
देवराम लांडे, तुम्हाला अटक कुठे केली?
नाही नाही, मला मी स्वतः पोलीस स्टेशनला आलोय, स्वतःहून आलो. ते अटक बिटक मला, मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलतो.
आदिवासी आदिवासी ठाकर समाजाचे लोक व आता तुम्हाला समोर आणा म्हणून आक्रोश करतायत, काय सांगाल?
नाही नाही, आलते, मला भेटले त्याचे वडील, मला भेटले वडील, त्यांचे वडील भेटले, त्यांचे वडील भेटले, मुलाचे वडील. मी पेशंट घेऊन आम्ही दवाखान्यात गेलतो. चारी बी लोक राजकारण करतात, विनाकारण राजकारण होतंय. चारी पेशंट मी ऍडमिट केले. तो एक अं, दुर्घटना घडली, वाईट घटना घडली, असं दुर्दैव, अशी हाडवैरवर येळ येऊन हो. परंतु नाही नाही, काय नाही नाही, ब्रेक फेल झाला.
लोक म्हणतात तुम्ही दोषी आहेत, काय सांगाल शेवटले?